चित्रामधला आलेख हा दोन हजार पंचवीस साली एक चित्रालेख आलेला आहे आणि त्या चित्रालेखवर एक उदाहरण शेकडेवारीचं आलेलं आहे. काय उदाहरण आहे? या चित्रामध्ये इकडे दिली पक्ष्यांची नावं आणि इकडे दिली पक्ष्यांची संख्या, पण कशात दिली? त्रिकोणात. आणि इथे एक शब्द वापरलाय बघा, एक त्रिकोणाचे चित्र म्हणजे किती पक्षी? चार पक्षी. जर तुम्ही आलेख बघितला रे बघितला, सर्वात पहिले प्रमाण पाहायचं का एका चित्रासाठी किती, नाहीतर सगळं उदाहरण चुकणार. मग एक चित्रासाठी किती पक्षी आहे? चार. मग इथं विचारलंय मोरांची संख्या एकूण पक्ष्यांच्या शेकडा किती आहे, असा प्रश्न. मग आता मोर दिसताय तुम्हाला, मोरांची संख्या किती आहे? एक, चार त्रिकोण, पण एक त्रिकोण म्हणजे किती? सोळा. हा, एक त्रिकोण म्हणजे चार पक्षी. मग असे किती त्रिकोण आहे? चार, चार चौक सोळा, म्हणजे मोर किती आहे? सोळा. आणि एकूण पक्ष्यांपैकी किती? एकूण पक्षी किती? एकूण पक्षी किती? तर पहिले त्रिकोण मोजून घ्या, एक दोन तीन चार पाच सहा सात, इथं सात, इथं चार, अकरा, अकरा आणि सहा सतरा, सतरा आणि तीन सतरा आणि तीन वीस. एकूण त्रिकोण आहे वीस आणि एक त्रिकोण म्हणजे चार पक्षी, वीस चौक ऐंशी, बरोबर ना? मग एकूण पक्षी किती आहे? ऐंशी. मोराची संख्या एकूण पक्ष्यांच्या किती टक्के? मग एकूण पक्षी आहे ऐंशी, एकूण ऐंशी पक्षापैकी मोर किती आहे? सोळा. तर शंभर पैकी किती? म्हणून आपण काय केलं, शंभर पैकी ऐंशी पक्ष्यांपैकी सोळा मोरे, तर शंभर पैकी किती? मग हा शंभर इकडं भागिले, इकडं काय आणलं आपण? गुणिले. आणि किती शून्य कटला? एक शून्य कटला. आठनी याला भाग दिला, आठ एक आठ, आठ दुने सोळा. आता अंशात कोण राहिलं? दहा गुणिले दोन म्हणजे वीस. वीस कुठं लिहिला? चौकट मध्ये. शंभर पैकी वीस म्हणजे किती टक्के?
उदाहरण थोडं उलट आलंय आणि शिवाय दोन हजार पंचवीसचं उदाहरण आहे. एका बागेत निलगिरीची छत्तीस टक्के झाडं आहेत, बागेत एकूण चारशे पन्नास झाडं आहेत, एकूण निलगिरीची झाडं किती? आणि आपण इथून मग काय करायचो की याच्यापैकी एवढे तर शंभर पैकी किती, शेकडेवारी सांगा. पण उदाहरण उलट आलंय, शेकडेवारी दिली पा, छत्तीस टक्के झाडं निलगिरीचे आहे तर झाडं किती, म्हणजे आपल्याला मांडणीत काहीच बदल होणार नाही. की शंभर पैकी आता आपल्याला काय माहिती आहे, छत्तीस माहित आहे, शंभर पैकी किती छत्तीस, तर चारशे एकूण झाडं किती आहे, चारशे पन्नास पैकी शंभर पैकी छत्तीस तर चारशे पन्नास पैकी किती. मग परत काय केलं, छत्तीस अंश छेद शंभर, तिकडं काय भागिले, इकडं काय आणला गुणिले, म्हणून आपण लिहिलं चारशे पन्नास चे छत्तीस टक्के. झालं की इथं पहिल्या पद्धतीने जे शिकवलं तेच इथं आलं, चारशे पन्नास चे छत्तीस टक्के. मग एक शून्य कटला, ज्याला संक्षिप्त रूप नाही समजलं त्यांनी परत लक्ष द्या. एक शून्य कटला, एक शून्य कटला, दहा आणि पंचेचाळीस ला कितीने भाग जातो, पाचने. पाच दुने पाच नव. आता पहा बेनी नवाला भाग जातो का नाही, म्हणून बेनी कोणाला देऊ, छत्तीस ने. बे एक बे एक बे एक बे, राहिली बाकी एक, बे आठी. आता अंशात कोण राहिलं, अठरा आणि नऊ यांचा गुणाकार येतो अठरा गुणिले नऊ, अठरा नऊ एकशे बासष्ट. निलगिरीची झाडं आलेली आहे एकशे बासष्ट. समजलं? आपण क्रिया करून निलगिरीची झाडं काढणार आहे. चारशे पन्नास चे छत्तीस टक्के किती काढायचे आहे. चे म्हणजे चे म्हणजे कोणतं चिन्ह, चे म्हणजे गुणिले. बघा एक शून्य कटला, एक शून्य कटला. आता इथं किती आहे दहा आणि इथं किती आहे पंचेचाळीस. कितीने भाग जातो, कितीने भाग जातो पाचने. पाच दुने पाच नव. ओके. आता दोन्ही कोणाला भाग द्यायचा, छत्तीस ला. दोन्ही भाग द्या, नऊला जाईल, दोन्ही नऊला भाग जाईल नाही, मग छत्तीस ला जाईल, देऊया. बे एक बे, बे एक बे, बाकी राहिली बे आठी सोळा, बाकी राहिली बे आठी सोळा. मग किती आले बघा, अठरा गुणिले नऊ, अठरा अंशामध्ये राहिले अठरा गुणिले नऊ, छेदात कोणीच राहिले नाही. मग अठरा गुणिले नऊ करा, अठरा नऊ किती एकशे बासष्ट. निलगिरीची झाडं किती आहे एकशे बासष्ट झाडं.
बघा, दोन हजार पंचवीस साली अजून एक उदाहरण शेकडेवारीचं आलंय, म्हणजे दोन हजार पंचवीस ला शेकडेवारीवर तीन उदाहरणं आलेली. किती? तीन. त्यापैकी हे समोरचं उदाहरण पहा. या उदाहरणात असं म्हटलंय की एकशे वीस चे पंधरा टक्के बरोबर चौकटचे बारा टक्के, तर चौकट बरोबर किती? याचा अर्थ असा आहे का इथं बरोबरचं चिन्ह आहे, इथं बरोबरचं चिन्ह आहे, बरोबरच्या चिन्हाच्या डाव्या बाजूला एक टक्केवारी दिली आहे आणि बरोबरच्या चिन्हाच्या उजव्या बाजूला एक टक्केवारीची क्रिया दिलेली आहे. आणि याच्यामध्ये पूर्ण दिलेलं एकशे वीस चे किती टक्के काढायला लावलेले आहे? पंधरा टक्के. पण आपल्याला विचारलं की ह्याचं जे उत्तर येणार आहे आणि याचं जे उत्तर येणार आहे ते समान असणार आहे. काय असणार आहे? समान. म्हणून कोणतं चिन्ह दिलं? इक्वल टू, बरोबरचं चिन्ह दिलंय. हे चिन्ह कसलं आहे? इक्वल टू म्हणजे बरोबर. याच्या इतकंच हे, याच्या इतकंच हे. तराजू काटा माहिती आहे ना, इकडे एक किलो टाकला तर तुम्हाला तो समान करण्यासाठी इकडे एक किलो ती वस्तू टाकावी लागेल. समजा साबुदाणा घेतला, एक किलोचं माप आणि एक किलो साबुदाणा जेव्हा समान होईल तेव्हा तो काटा कसा होईल? इक्वल टू होईल, बरोबर होईल. ही क्रिया आणि ही क्रिया यांचं उत्तर काय आलं पाहिजे? यांचं जे उत्तर येणार, याचं जे उत्तर येणार आहे तेच उत्तर कोणाचं आलं पाहिजे? याचं सुद्धा आलं. समजतंय का? हे का लिहिलंय? पहिल्या क्रियेचं जे उत्तर येणार तेच उत्तर कोणाचं आलं पाहिजे? दुसऱ्या क्रियेचं सुद्धा आलं पाहिजे. तरच काय होईल, हे दोघ जण इक्वल होतील, समान होतील. मग आता चौकट मध्ये कोण टाकल्यावर याच्या इतकं उत्तर येईल? तर पहिले याचं उत्तर पाहू आपण किती आहे. एकशे वीस चे चे म्हणजे गुणिले पंधरा टक्के, एक शून्य कटला, एक शून्य कटला. आता या दहाला कोणी भाग जातो? पाच त्रिक पंधरा आणि पाच दुने दहा. आता या दोन्ही यापैकी कोणाला भाग जातो? तीनला जातो का बाराला जातो? बे एक बे, बे सक. मग सांगा याचं उत्तर काय येतं? याचं उत्तर अंशामध्ये सहा आणि तीन, सायत्रिक. मग याचं उत्तर कोणतरी अठरा काढून आणलं होतं, कोणी आणलं होतं काढून?
बघा, याचं उत्तर किती आलंय? अठरा. तर याचं सुद्धा उत्तर किती आलं पाहिजे? अठरा. पण मग पर्यायपैकी कोण टाकल्यावर अठरा उत्तर येतं बघूया. पहिला पर्याय घेतला दोनशे. दोनशेचे किती टक्के? बारा टक्के. दोन शून्य कटले, दोन शून्य कटले, बारा दुने चोवीस. आपल्याला याचं उत्तर किती येत आहे? चोवीस. याचं उत्तर आलं चोवीस. ते चालणार आहे का? नाही. आपल्याला उत्तर किती पाहिजे? आठ. किती घेतले? एकशे चाळीस. चौकटच्या ठिकाणी किती घेतले? एकशे चाळीस चे म्हणजे गुणिले किती टक्के? बारा टक्के. आता बघा, एक शून्य कटला, एक शून्य कटला, बे सक बारा, बे पंच दहा, चौदा सक चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी छेदी पाच. आता ते अपूर्णांकात येणार, पाच एक पाच, बाकी राहिली तीन. पाचा पाचा साते पस्तीस येतात, मग पाच सक तीस आणि बाकी राहिली एक, पाच दुने दहा. म्हणजे याचं उत्तर आलंय सोळा पॉईंट दोन. चाळीसचे बारा टक्के सोळा पॉईंट दोन, म्हणजे हे सुद्धा येणार नाही. दोनशे घेतल्यावर चोवीस होत आहे, तर दोनशे पन्नास घेतल्यावर त्याच्यापेक्षा जास्त होईल, म्हणून दोनशे पन्नास घ्यायचं नाही, कारण दोनशे घेतल्यावरच किती झाले? चोवीस. तर दोनशे पन्नास घेतल्यावर काय होईल? त्याच्यापेक्षा जास्त होईल, म्हणून दोनशे पन्नास काही घेण्याची गरज नाही. मग आपण घेतले एकशे पन्नास. किती घेतला? एकशे पन्नास. इथं छे म्हणजे गुणिले बारा टक्के छेद शंभर. एक शून्य कटला, एक शून्य कटला, पंधरा आणि दहा कितीने भाग जातो? पाच. पाच दुने दहा, पाच त्रि पंधरा. आता दोन्ही कोणाला भाग जाऊ शकतो? दोन्ही तीनला जाईल का बाराला जाईल? मग बे एक बे, बे सक बारा. किती आलं भागाकार? एकशे पन्नासचे बारा टक्के किती आले? सायत्रिक अठरा. म्हणजे एकशे पन्नासचे बारा टक्के आले अठरा. म्हणून आपण काय केलं? हा उत्तर आपल्याला किती पाहिजे होतं? याचं उत्तर आलं अठरा आणि याचं पण उत्तर आलं अठरा. मग चौकट बरोबर किती येणार आहे? एकशे पन्नास. चौकट बरोबर किती येणार आहे? एकशे पन्नासचे बारा टक्के येणार अठरा आणि एकशे वीसचे पंधरा टक्के येणार अठरा. म्हणून चौकटच्या जागी मी काय टाकणार आहे? एकशे पन्नास टाकणार.